आता बातमी औरंगाबादमधून येते. maratha Morcha च्या कार्यालयाच्या उद्घाटनादरम्यान कार्यकर्त्यांनी मोठा Gondhal घातलाय. मराठा आरक्षणावर नुसती भाषणं नको असा या कार्यकर्त्यांचा सूर होता. दरम्यान समाजासाठी खूप काम केलं, मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर आपण आमदारकीचा राजीनामा देऊ असा इशारा विनायक मेटेंनी यावेळी दिलाय. कृष्णा केंडे आपल्या सोबत आहेत आपले प्रतिनिधी. कृष्णा, काय नेमकं घडलं या भाषणाच्या वेळी आणि यानंतर विनायक मेटे नेमकं काय म्हणतात त्याबद्दल?
अश्विन, आज औरंगाबादमध्ये मराठा क्रांती मोर्चाचं कार्यालयाचं उद्घाटन पार पडलं.
हो,
यावेळी प्रत्येक जिल्ह्यातले प्रतिनिधी या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलेले होते आणि त्या दरम्यान विनायक मेटे जे शिवसंग्रामचे अध्यक्ष आहेत ते त्यांचं मत या ठिकाणी व्यक्त करायला उभा राहिले.
बर
त्यावेळेस उपस्थित कार्यकर्त्यांनी त्यांना भाषण करण्यास मज्जाव केला आणि त्यावेळी तिथे काही काळ Gondhal निर्माण झालेला होता.
बर हम्म हम्म
मात्र तरी देखील विनायक मेटे यांनी भाषण केलेलं आहे आणि त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी जर मराठा समाजाला आरक्षण मिळालं नाही तर आमदारकीचा राजीनामा देईल असं देखील म्हटलेलं आहे.
हो हम्म हम्म बरं
मात्र आज या मराठा क्रांती मोर्चाचं जे कार्यालय आहे त्याचं उद्घाटन औरंगाबादमध्ये झालेलं आहे आणि आता काही वेळातच त्यांची एक पत्रकार परिषद देखील होणार आहे आणि त्यानंतर मुंबईमध्ये किती तारखेला मोर्चा काढायचा याची तारीख देखील ठिकाणी थोड्या वेळात अश्विन घोषित होईल.
हम्म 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 बर हम्म हम्म कृष्णा, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.